छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री तालुक्यातील चिंचोली नकीब येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालयात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण संपन्न झाले. सध्या भारतीय सैन्यात कार्यरत असलेले शाळेचे माजी विद्यार्थी निवृत्ती भादवे यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात आला. निवृत्ती भादवे यांनी शाळेच्या मुलांसाठी लेझिम, जनरल नॉलेजचे पुस्तक बक्षीस म्हणून दिली. संदीप काळे हे माजी विद्यार्थी देखील आर्मीत कार्यरत आहेत. त्यांनी सुद्धा शाळेसाठी मल्लखांब देण्याचं आश्वासन दिले. शाळेचे अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र जंगले व मुख्याध्यापक कृष्णा फलके यांनी निवृत्ती भादवे त्यांचे आभार मानले. विद्यार्थ्यांचे भाषण व देशभक्तीपर गीत असं सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा यावेळी सादर करण्यात आले. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बनसोडे व नितीन जंगले यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृष्णा फलके यांनी मानले. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री. घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक 9764659133.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.